लोकसभेचा निवडणूक कार्यक्रम लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांकडून निवडणूकपूर्व मोर्चे बांधणीला वेग आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघात मोहिते विरुद्ध निंबाळकर असे राजकारण तापलेले असतानाच आता राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर हे देखील माढा मतदारसंघातून दंड थोपटणार आहेत. यासाठी रासपकडून 17 फेब्रुवारीला माढा विजय निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून जानकरांच्या नेतृत्वात जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने माढा मतदारसंघातून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर हे निवडणूक लढवणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. त्या पार्श्वभूमीवर रासपकडून विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकरांचा गड मानला जाणाऱ्या फलटणमध्ये माढा विजय निर्धार मेळाव्याचे रणशिंग फुंकले जाणार आहे. तत्पूर्वी 17 फेब्रुवारीला माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाचे दर्शन घेऊन जानकर यांच्या नेतृत्वात भव्य रॅली काढण्यात येणार आहे. ही रॅली शिंगणापूर, कोथळे, जावली, मिरडे, नाईकबोमवाडी, वडले, सोनवडी, सोनवडी बुद्रुक, कोळकी मार्गे फलटण शहरातील मेळाव्याच्या ठिकाणी दुपारी 1 वाजता दाखल होणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.